सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, 14 आणि 15 जुलै रोजी राज्यात मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह भयंकर स्वरूपाचा पाऊस होणार आहे. हवामान खात्याने महाराष्ट्रातील 17 जिल्ह्यांना पावसाचे रेड आणि येलो अलर्ट देखील दिलेले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता सोमवारी आणि मंगळवारी 14 आणि 15 जुलै रोजी पाऊस होणाऱ्या भागांची नावे. यामध्ये मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा मुसळधार पाऊस आपल्याला 14-15 जुलै रोजी झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 14-15 तारखेला पाहायला मिळेल. मित्रांनो, कोकणपट्ट्यामध्ये 14 ते 17 जुलै दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला हा पाऊस झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात पुन्हा एकदा आपल्याला 14-15 तारखेला मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचा झाला तर आपण या ठिकाणी पाहू शकता अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा पाऊस 14-15 जुलै रोजी होईल. तर नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या दरम्यान या तारखांना असणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.